दुचाकी वाहन चोरणाऱ्या अट्टल चोरांना अटक सत्याहत्तर लाख किमतीचे एकशे अकरा दुचाकी जप्त नागपूर पोलिसांनी अशा एक दुचाकी वाहन चोरट्याला अटक केली आहे ज्याची कामगिरी बघून पोलीस कर्मचारीच नाही तर अधिकारी सुद्धा चक्रावले आहे या चोरट्याचे वय वर्ष अवघे चोवीस आहे मात्र त्याने दुचाकी चोरीच्या या क्षेत्रात भलतीच दूरपर्यंत मजल मारली आहे परंतु म्हणतात ना आरोपी कितीही छातीरस उद्या एक ना एक दिवस तो पकडला जातोच तसंच काहीस या चोरट्याच झालं ललित गजेंद्र भोगे असं या महा चोरट्याच नाव आहे त्याने अवघ्या दोन वर्षात सत्यात्तर लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एकशे अकरा दुचाकी चोरण्याचा विश्व विक्रमच केला आहे विदर्भाच्या प्रत्येक जिल्ह्यात केली दुचाकी वाहन चोरी आरोपीने नागपूर शहर ग्रामीण सह विदर्भातील अमरावती चंद्रपूर यवतमाळ वर्धा अकोला भंडारा आणि गडचिरोली पोलिसांच्या नाकावर टिचून या पठ्ठ्याने तब्बल एकशे अकरा दुचाकी चोरल्या आणि त्याची परस्पर विक्री सुद्धा केली आहे मात्र एका दुचाकी चोरीच्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता तो नागपूर पोलिसांच्या हाती लागला आणि त्याचं बिंगच फुटलं नागपूर पोलिसांनी आतापर्यंत एकशे अकरा दुचाकी जप्त केल्या असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे वाहन चोरीच्या या कामात आरोपी ललित हा कोणाची मदत घेत नसे एकट्याने साऱ्या गाड्या चोरल्या आहे अशी माहिती आतापर्यंतच्या तपासात पुढे आली आहे वाहन चोर आरोपी ललित याने गेल्या महिन्यात वाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक दुचाकी चोरली दुचाकी मालकाने या संदर्भात वाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली शहरात वाहन चोरीच्या घटना वाढत असल्याने वाडी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास ता गंभीरपणे सुरू केला पोलिसांनी ज्या भागातून तांत्रिक विश्लेषण करून एकूण दोनशे पन्नास कॅमेरांची पाहणी केली गोपनीय माहितीच्या आधारे तसेच वाहन चोरी चे ची लिया है। तसे तपास पथकाने नागपूर शहरातील वाहन चोरीचे हॉटस्पॉटची ओळख पटवली आहे त्या भागात असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू केलं सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करून त्यामध्ये दिसत असलेल्या आरोपीचा हा वाडी मार्गाने अमरावतीच्या दिशेने जात असल्याचे निष्पन्न झाल्याने त्या मार्गावरील असलेल्या खासगी कॅमेऱ्याची पाहणी केली असता सदर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसत असलेला हा इसम कोंढाळी भागातील असल्याचे गोपनीय माहितीद्वारे निष्पन्न झाले कोंढाळी येथे जाऊन आरोपीचा शोध घेतला तो तिथं मिळून आला वाहन चोर आरोपी ललितने वाडी पोलीस ठाणे हद्दीतून चोरलेली ती दुचाकी गाडी आरोपीकडे मिळून आली पोलिसांनी त्याची चौकशी केली तेव्हा त्याच्या घराच्या परिसरातून एकूण वीस चोरीचे वाहने आढळून आले वाडी पोलिसांनी आरोपी ललितला अटक केली तपासादरम्यान एकूण एक्क्याण्णव चोरीचे वाहने जप्त केले अशा प्रकारे एकूण एकशे अकरा चोरीचे वाहने जप्त करण्यात वाहन आले असून त्यांची किंमत सत्याहत्तर लाख सत्तर हजार रुपये इतकी आहे आरोपीने महाराष्ट्रातील एकूण नऊ जिल्ह्यात वाहन चोरी केल्याचं उघडकीस आलेलं आहे आपण ऐकलं की आमची टीमनी फार चांगलं काम केलेलं आहे इथे आणि काही दिवसापासून कारवाई चालू होती आणि त्या अनुषंगाने आत्ता जर सांगण्यात आला की एकशे अकरा वाहन त्याच्यात आपण जप्त केलेले आहे आजी डी सी आरमध्ये मी दररोज त्याची माहिती घेतो जवळपास पाच सहा दिवस मला इथे झालेले आहे वाहन चोरीचे प्रकार इथे भरपूर होतात आजच्याही जर मी तुम्हाला आकडा सांगितला जवळपास दहा वाहन तिथे त्याच्यात गेलेले आहे आणि हे ऑन एव्हरेज तसंच आहे मग हे फोर फार मोठा एक चॅलेंज आहे आपल्यासमोर आणि त्याप्रमाणे आपण कारवाई सध्या करतो आहे कुठून गेला केव्हा गेला ते सगळं एक ॲनालाइज आणि ते पॅटर्न जे आहे त्याप्रमाणे आपली कारवाई सध्या चालू आहे आणि ह्याच्यात जो गुन्हेगार आहे त्याच्याकडून सुरुवातीला जे वाहन मिळाले तर त्याचे नंतर त्यांनी अजून कुठे कुठे विकलेले आहे तो एक मोठा चॅलेंज आपल्यासमोर होता आणि त्याच्यात जवळपास नऊ जिल्ह्यांमध्ये हे एकूण एकशे अकरा वाहन आपल्याला मिळालेले आहे चांगली मोठी कारवाई आहे आपण जर बघितलं याच्या अगोदर कधी कधी इतकी मोठी कारवाई झालेली नाही आहे आणि ह्या डायरेक्शनमध्ये आम्ही सगळ्यांना सांगितलेला एक तो एक गुन्हे थांबवणे आणि जर घडले तर, डिटेक्ट डिटेक्ट तर ले ले ते डिटेक्ट करणे आणि डिटेक्ट केल्यानंतर ते सापडले पाहिजे आणि ते रिकवर पण झाले पाहिजे आणि ज्यांचे हे वाहन गेलेले आहे त्यांना परत पण मिळाले पाहिजे या अनुषंगाने आपली सध्या कारवाई चालू आहे आणि चालू राहणार आहे एक सगळे जे पोलीस स्टेशन डी सी पीज आहे त्यांची मी दोन तीन मीटिंग्स घेतलेली आहे त्यांनाही सर्वांना सांगितलेलं आहे की आपण सगळ्यांचे डिटेक्टिव्ह ब्रांच जो आहे परंतु दररोज एक एक जो गुन्हा होत आहे किंवा वाहन जर ज्या गुन्ह्यामध्ये जात आहे तर ते कुठे जातात काय काय कारण हे विकतात कुठे ते ग्रामीण भागात इथे आपण जनरली चेकिंग करतो आणि हे जनरली जे सगळे वाहन मिळालेले आहे ते ग्रामीण भागातच आपल्याला मिळालेले आहे तर याप्रमाणे एक कारवाई चांगली झालेली आहे त्याबाबत आज एक प्रेस कॉन्फरन्स आपण बोलवलेली होती आज थोडा उशिरा झालेला आहे त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो कारण आमची एक अजून कारवाई चालू होती या क्रिमिनल्सवर आणि क्राईम कमी करण्यासाठी आणि लॉ अँड ऑर्डर आपले कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे कोणी हे समजून की काही करू शकतो असा होता कामाने या अनुषंगाने आपली कारवाई चालू आहे आपले काही प्रश्न असतील तर आमची टीम पण आहे इथे आणि अजून काय असलं तर आपण विचारू शकतात सॉरी या। जे प्रायमरी सांगण्यात आलेले आहे ऑपरेंडी तो माणूस जो आहे ते जाऊन एक वॉच ठेवून हे चोरी करत होता असं एक आहे जिथे पार्किंग लॉट आहे किंवा बँकचे बाहेर ते वाहन उभा करून असं ते करून तो जात होते त्याच्यावर त्याची वॉच जिथे आपले वॉचमेन किंवा असं कंट्रोल जे पार्किंग ऑफिशियल पार्किंग नाही आहे तिथून जास्त वाहन ह्याच्यात गेलेले आहे ते एक आपले अधिकारी हँडल तोडून पण केलेलं आहे काही काही ठिकाणी गाडीला डुप्लिकेट चालू वापरून पण केलेलं आहे सर्व गोष्टी घेऊन गेले सध्या तरी जो तपास झालेला आहे त्याच्यामधून एक आरोपी निष्पन्न झालेला आहे तो सप्लाय करत होता आणि थोडसातून सुरू आहे एक महिन्याचा डॉक्युमेंट देतो म्हणून अशी गाडी दोन दोन वर्षापासून त्याचे हे चालू होतं दोन वर्षापासून हे करत होत बोलूया प्रत्येकच्या लोकांना ग्रामीण भागात राहायचा तो वरून असल्यामुळे मॅक्झिमम गाड्यांनी ग्रामीण भागात विकलेला आहे लोकांना प्रत्यक्ष भेटून बॅकग्राऊंड काहीच नाही दोन वर्षापूर्वी त्यांनी लो मॅनेज करून पुन्हा राहायला आला होता तो त्यामुळे ते पैशांची आवश्यकता असल्यामुळे त्यांनी ते